श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. दादा मी पुढे जातो. गोंदवल्यातील वेड्या अप्पाबद्दल मागे उल्लेख येऊन गेलाच आहे. रामनवमीच्या उत्सवापासून अप्पा सारखा श्रीमहाराजांच्या मागे मागे राहू लागला. कित्येक वेळा ते निरूपणाला बसले म्हणजे तो लक्ष देऊन ऐकत बसे आणि मध्येच दादा किती गोड बोलता तुम्ही असे म्हणे आणि त्याच्या डोळ्यांना पाणी येई. श्रीमहाराजांकडे येणाऱ्या लोकांच्या चेष्टेचा विषय झालेला हा अप्पा अलीकडे मधून मधून नीट बोले. एक दिवस दुपारी चार वाजता विश्वनाथ ओढ्यावर स्नान करीत असता अप्पा तेथे आला व त्याला म्हणाला, अरे विश्वनाथ, गोंदवल्याभोवती मला जाळ दिसतो आहे. दादा आता फार दिवस राहणार नाही. तुला कष्ट होतील, पण तुझे फार चांगले होईल. अण्णासाहेब घाणेकर यांनी एक महिन्याची रजा घेतलेली असल्याने उत्सव संपल्यावर बरेच दिवस ते गोंदवल्यास होते. एके दिवशी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास शेताच्या बाजूला बहिर्दिशेला जाऊन ते परत येत होते. वाटेत शेतामध्ये एका झाडाखाली अप्पा स्वस्थ पडला होता. अण्णासाहेबांना पाहून तो उठून बसला. त्यांना त्याने हाक मारली आणि म्हणाला, अण्णा किती दिवस राहणार आहात? पुष्कळ दिवस राहा इथे. दादाचा आता नेम सांगवत नाही. एका गुरुवारी बाजार भरला होता. बेळगावकडील काही बायका बाजारात गेल्या व सबंध बाजार फिरल्या. बाजाराच्या एका टोकाला अप्पा बसला होता. त्याला पाहून ताई बोलली, अप्पा इथे काय करतोस रे? ते ऐकून तो बोलला, घ्या घ्या, लुटा लुटा, गोंदवल्याचा बाजार उठण्याची वेळ आली. काळ असा भराभर जात असताना एके दिवशी सकाळी अकरा वाजता अप्पा राममंदिरात आला. श्रीमहाराजांनी त्याला आपल्या शेजारी बसवून घेतला.
तेव्हा तो म्हणाला, दादा, मी पुढे जातो, आज्ञा द्या. श्री महाराजांनी त्याच्याकडे नीट पाहिले आणि त्याला सांगितले, जा, काही हरकत नाही, पण आज रामाचा प्रसाद खाऊन जा. त्या दिवशी श्री महाराजांनी आपल्या शेजारी त्याला जेवायला बसविला. अप्पा त्यांना कधी नमस्कार करीत नसे, पण त्या दिवशी मात्र त्याने साष्टांग नमस्कार घातला. दुसऱ्याच दिवशी नदीचे काठी अप्पाने देह ठेवला. जानकी जीवन स्मरण जय जय राम. पुढे आहे खरी गुरुसेवा फार कठीण आहे. श्री महाराजांचे बोलणे चालणे त्या वेळेपासून फार सूचक झाले होते. परंतु त्यांची ती मुद्रा, विनोद करण्याचा स्वभाव, देहाला वाटेल त्याप्रमाणे राबविण्याची शक्ती या गोष्टींमुळे स्वतःच्या अंतःकालाबद्दल त्यांनी दिलेल्या आगाऊ सूचनांचा लोकांच्या मनावर फारसा परिणाम झाला नाही ही गोष्ट खरी आहे. दिवसेंदिवस ते झपाट्याने थकत चालले होते. एक दिवशी रात्री कोण कोठे निजला आहे, सर्वांना अंथरूण पांघरूण नीट मिळाले की नाही हे पाहून अकरा वाजता श्री महाराज मंदिरात परत आले व खाली बसता बसता बोलले, छे, थकलो बुवा. नंतर भाऊसाहेब केतकरांकडे पाहून म्हणाले, भाऊसाहेब, हे सर्व जण मला म्हणतात की आम्ही तुमची सेवा करण्यासाठी येथे आलो आहोत, पण मलाच या सर्वांची सेवा करावी लागते. आजारी असेल त्याला औषध पाणी, आणखी कोणाला अंथरूण पांघरूण हे सगळे मलाच बघावे लागते. भगवंताची सेवा एकपरी सोपी आहे, पण गुरुची सेवा करणे फार कठीण आहे. नाथांनी खरी गुरुची सेवा केली, कल्याणांनी खरी गुरुसेवा केली. स्पष्ट सांगायचे म्हणजे खरा शिष्य मिळणे ही कठीण गोष्ट आहे. देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजल्यावाचून देहबुद्धी पूर्ण नष्ट होत नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम. पुढे आहे तुकामाईंच्या काही आठवणी. यावेळी श्री महाराजांना आपल्या लहानपणाची आठवण झाली.
आपण येहळे गावी असता तुकामाईंनी आपल्याकडून कशी सेवा घेतली याचे वर्णन त्यांनी केले. श्री महाराज म्हणाले, तुकामाईचा स्वभाव लोण्यासारखा मृदू होता. त्यांच्या हृदयात प्रेमाशिवाय दुसरे काही नव्हतेच. पण बाहेरून मात्र ते काय काय करतील याचा नेम नसे. एकदा एका माणसाने उत्तम जातीचे पंचवीस आंबे त्यांच्यापुढे ठेवले. त्यात एक आंबा फारच सुरेख होता. माझ्या मनात आले, आंबा तुकामाई आपल्या हातून खाईल का? हा विचार माझ्या मनात येण्याचा अवकाश की त्यांनी माझ्याकडे बघितले आणि एकेक आंबा माझ्याकडे फेकण्यास आरंभ केला. तुकामाईंनी आंबा फेकावा आणि मी तो झेलून बाजूला ठेवावा असा क्रम चालला. मला पसंत पडलेला आंबा सोडून बाकीचे सर्व आंबे त्यांनी माझ्याकडे फेकले. शेवटी तो आंबा हातात घेऊन ते म्हणाले, मी हा आंबा खाणार, मी हा आंबा खाणार. लगेच पुढे होऊन मी तो घेतला आणि चिरून त्यांच्यापुढे केला. त्यापैकी एक दोन फोडी त्यांनी खाल्ल्या आणि बाकीच्या कुत्र्यांना घातल्या. शिष्य जर मनापासून सेवा करणारा असेल तर त्याचे गुरूशी तादात्म्य घडते आणि गुरूच्या मनात जे येईल ते शिष्याला आपोआप कळते. दोघे एकरूप होतात. याच वेळी श्री महाराजांनी तुकामाईंच्या आणखी दोन गोष्टी सांगितल्या. श्री महाराज म्हणाले, तुकामाईंच्या वडिलांचे नाव काशीनाथ. कुतर्डी नावाच्या गावी ते पंतोजीपण करीत. गावची चार पोरे शिकायला यायची. परिस्थिती गरिबीची होती. पण काशीनाथपंत म्हणजे मूर्तिमंत ऋषीच होता. त्यांना तुकामाई हे एकुलते एक चिरंजीव. लहानपणापासून एकांतात बसून ध्यान करीत. लिहिण्या वाचण्याकडे त्यांचे मुळीच लक्ष नसे. लहानपणीच आईबाप वारल्यामुळे त्यांनी कोठेही खावे, कोठेही प्यावे आणि नदीकाठी रात्री अपरात्री जाऊन एकट्याने नाम घेत बसावे. हे वागणे पाहून लोक त्यांना वेडा तुक्या म्हणू लागले. अंगावर वस्त्र आहे आहे नाही नाही. डोक्याला कधीकधी टोपी असायची. चिलीम ओढण्याची सवय असल्याने एका शेतकरी मित्राकडे ते नेहमी जाऊन बसायचे.
पुष्कळ वेळा तेथेच कांदा भाकरी खायचे. वृत्ती नेहमी आनंदी आणि मुलांच्यात खेळण्याची हौस फार. सर्व सिद्धी त्यांच्या पायी लोळत होत्या. म्हणून कोणत्या वेळी ते काय अघटित करतील याचा भरवसा नसे. सात्त्विक आणि भाविक अंतःकरणाच्या माणसावर तुकामाई खूप प्रेम करीत. त्याची वाटेल ती इच्छा पूर्ण करीत. एकदा अशी गंमत झाली की गावातली गवळ्यांची पोरे गायींना घेऊन जंगलात गेली. त्यांना चारणीला लावून ती मुले नदीच्या पाण्यात खेळू लागली. इतक्यात तुकामाई तिथे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर "अरे तुक्या आला रे आला, आपले कपडे घेईल आणि उगीच इकडे तिकडे टाकून देईल" असे ओरडून सर्व मुले पाण्यातून बाहेर धावली आणि आपापले कपडे भराभर उचलू लागली. त्या गर्दीमध्ये हिसकाहिसकी होऊन एकाची पासोडी फाटली. तो मुलगा रडू लागला आणि म्हणाला, माझी पासोडी फाटली. आता आई मला मारील. घरी एवढीच पासोडी आहे. हीच आम्ही अर्धी अंथरतो आणि अर्धी पांघरायला घेतो. श्री तुकामाईंनी इतर पोरांना दटावून सांगितले, लेकांनो, याचे नुकसान भरून द्या. मुलांनी उत्तर दिले, वा रे वा, आम्ही का नुकसान भरून द्या? तुकामाई म्हणाले, का द्या म्हणजे? तुम्ही सगळ्यांनी ओढाओढी केली नाही का? मुले पुन्हा बोलली, अरे तुक्या, तू आलास म्हणून तर आम्ही हिसकाहिसकी केली. तूच भरून दे त्याची पासोडी. तुकामाई बोलले, मलाच काही पांघरायला नाही, मग मी त्याला पासोडी कुठून देऊ? हा संवाद ऐकून ज्याची पासोडी फाटली होती तो मुलगा मोठमोठ्याने रडू लागला. तेव्हा तुकामाईंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, अरे वेड्या, एवढी पासोडी फाटली तर रडतोस काय? मी तुला पांडुरंगाची शाल देईन. असे बोलून त्यांनी आपल्या अंगरख्याखालून एक सुंदर शाल काढून त्या पोराला दिली. सर्वांना आनंद झाला. सर्वजण थोडा वेळ हुतूतू खेळले. नंतर तुकामाई म्हणाले, अरे पोरांनो, मला आता भूक लागली आहे. बघू कुणी काय आणले आहे. एकाची चटणी भाकरी, एकाच्या कण्या, एकाची आंबील, एकाचे थालीपीठ, एकाचे धपाटे, एकाची मक्याची उसळ असे घेऊन तुकामाईंनी सर्व एकत्र केले. सर्वांच्या शिदोऱ्या कालवून प्रत्येकाला थोडी थोडी दिली. आपण थोडी घेऊन ते मध्ये खायला बसले. खाता खाता एक पोरगा बोलला, तुक्या याला तोंडी लावायला कांदा असता तर काय बहार झाली असती. हे ऐकून तुकामाई ओरडले, पांडुरंगा, मला कांदा पाहिजे. इतक्यात एक नवरा बायको डोक्यावर कांद्याच्या टोपल्या घेऊन बाजाराला निघालेले पंचवीस पावलांवर आढळले. जवळ आल्यावर ती बाई म्हणाली, तुक्या, तू दिसलास फार बरे झाले. माझी भवानी कर. मी कांदे घेऊन बाजाराला जाते आहे. असे सांगून त्या बाईने प्रत्येकाला दोन दोन कांदे वाढले आणि नवरा बायको पुढे निघून गेले. एवढे सांगून श्री महाराज पुढे बोलले, काय सांगू तुम्हाला, तुकामाईंच्या सारखा संत मिळणे फार कठीण आहे. त्यातल्या त्यात त्यांच्यासारखा गुरु मिळणे ही तर फार फार पुण्याईची गोष्ट आहे. गोंदवल्याचा हा सगळा व्याप त्यांच्या कृपेचे फळ आहे. ते प्रत्यक्ष परमात्मस्वरूप होते यात शंका नाही. त्यांच्या आज्ञेने मी वागतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.